नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
तुम्ही कदाचित माईक मी हातात घेतल्यामुळे लक्षातच येत असेल, त्यांच्यासाठी ह्या दोन ओळी. जन्मभरांच्या कवितेसाठी क्षण एखादा पुरतो, जन्मभराच्या कवितेसाठी क्षण एखादा पुरतो, ओळख पाळख नंतर घडते, ओळख पाळख नंतर घडते, घन एखादा झुरतो, घन एखादा झुरतो. अर्थात शिल्पा परुळेकर. आदरणीय सायमन मार्टिन सरांना विनंती करते ते माझी. अलवार डहाळी झुकली अधीर तुझ्या डोळ्यात, अलवार डहाळी झुकली, ही कसली हिरवी भूल, ही कसली हिरवी भूल, का सांग जीवाला जडली, का सांग जीवाला जडली. धन्यवाद. पुढे येते.
धन्यवाद सुषमा. तो ओघळ मागत होता जाणीवा थिजल्यानंतर, तो ओघळ मागत होता जाणीवा थिजल्यानंतर, मी गोळा करते कणकण का इतके तुटल्यानंतर. हुलकावणी सुखाची अन दमछाक मनाची होते, हुलकावणी सुखाची अन दमछाक मनाची होते, दुःख ही बेचव होते ना रे जास्तीचे मुरल्यानंतर. मी गोळा करते कणकण का इतके तुटल्यानंतर. सगळ्यांचीच प्रत्येकाची जी आपली कविता असते तशी माझी एक गझल आहे, ती माझी खूप आवडीची आहे, जीवलग आहे, तर ती गझल तुमच्यासमोर सादर करते. घाबरू नका, तरन्नुममध्ये नाही करत आहे. <laughs> आधार शोधताना आधार होत गेले, आधार शोधताना आधार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले. आधार शोधताना आधार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले. अन केव्हा कधी कळेना हे बोलगीत झाले, केव्हा कधी कळेना हे बोलगीत झाले, पायात पैंजणांचा झंकार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले. डोळ्यात आसवांचे हे मेघ दाटलेले, डोळ्यात आसवांचे हे मेघ दाटलेले, झाकून पापण्यांना साकार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले. हे मौन अंतरीचे, हे मौन अंतरीचे उमजेल का कुणाला, हे मौन अंतरीचे उमजेल का कुणाला, मौनात बोलणारा अंगार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले. शेवटचा शेर आहे की गावात वेदनेच्या मी थांबले जराशी, गावात वेदनेच्या मी थांबले जराशी, आणि साऱ्याच वेदनांचा हुंकार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले, आधार शोधताना आधार होत गेले. धन्यवाद टाळ्यांसाठी.
परिणाम म्हणा आणि आता आणखी काय म्हणा, तुमच्या कवितेवर मी देखील आता काहीतरी सादर करतो. मी स्वप्नांची राग पाहिली हरले नाही. जर आवाज आवाज.
मी स्वप्नांची राख पाहिली, हरले नाही. डोळ्यामध्ये पाणी सुद्धा भरले नाही. इतके तर मी शिकते आहे हल्ली हल्ली, इतके तर मी शिकते आहे हल्ली हल्ली, बाकी पुढचे अजून काही ठरले नाही, बाकी अजून पुढचे काही ठरले नाही.